Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
नाशिकरोड शिवजन्मोत्सव निमित्त शांतता समितीची बैठक संपन्न. सकल महाराष्ट्राला हेवा वाटावा अशा नाशिकरोड शिवजन्मोत्सव सन दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात साजरा होणार असून शिवजयंती शांततेत साजरी व्हावी याकरिता नाशिकरोड उपनगर पोलीस ठाण्याची संयुक्त बैठक नाशिकरोड पोलीस ठाण्यात संपन्न झाली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, नाशिकरोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली शिवजयंती शांतता समितीची बैठक संपन्न झाली. शिवजयंती साजरी करताना महानगरपालिकेला वाहतूक विभाग, जयंती पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपले विचार तसेच होणाऱ्या अडीअडचणी मांडून त्या कशा दूर करता येतील त्याबद्दल आपले मत मांडलं. मनपा अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांचे म्हणणे ऐकल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलीस विभागामार्फत कडक बंदोबस्त, योग्य नियोजन करण्यात येणार असल्याबद्दल मार्गदर्शन केलं. यावेळी नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक पवन चौधरी, मनपा नाशिकरोड विभागीय कार्यालय विभागीय अधिकारी जवाहरलाल टिळे, बांधकाम अभियंता निलेश साळी, अतिक्रमण विभागाचे अशोक गोसावी, शिवजन्मोत्सव सोहळा समिती नाशिकरोड अध्यक्ष शिवाजी हंडोरे, जेल रोडचे धनंजय लोखंडे, कार्याध्यक्ष बाळासाहेब म्हस्के, उपाध्यक्ष सुनील पाटोळे, उपाध्यक्ष मंगेश पवार, सरचिटणीस संदीप वाळके, चिटणीस जयेश अरिंगळे, खजिनदार नितीन पाटील, राजेंद्र ताजने, जगदीश पवार, नितीन खरजुल, नितीन चिडे, किरण डहाळे, योगेश गाडेकर, शांताराम घंटे, रमेश पाळदे, बापू सापुते, संतोष क्षीरसागर, संतोष क्षीरसागर, राजेश फोकणे, बंटी भागवत आदींसह सर्व पक्षाचे मान्यवर, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक आदी क्षेत्रातील मान्यवर, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, सभासद, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठेवलेले जितेंद्र मेटकर सरांचं, तर ते या संदर्भात ठेवलेले आहे का विद्यार्थ्यांसाठी काय मार्गदर्शन होईल?
म्हणजे डी जे हे सर्व कार्यक्रम चालूच असतात, तर विद्यार्थ्यांसाठी काहीतरी ठेवायचं. तर ज्यावेळेस मुंबईला आपल्याला जे आरक्षण भेटलं होतं, तर त्या आरक्षणाच्या वेळेस आम्ही डी जे लावणार होतो, गुलाल वगैरे, तर आम्ही परमिशनसाठी साहेबांकडे आलो. साहेबांनी, शेळके साहेबांनी आम्हाला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं. राऊत मॅडम असतील, बारी साहेब असतील, यांनी आम्हाला असं मार्गदर्शन केलं की तुम्ही ह्या खर्चामध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना काहीतरी, दहावीचे विद्यार्थी असतील गरजू, बारावीचे विद्यार्थी असतील, यांना तुम्ही काहीतरी तुमच्यापासून त्या पैशात काहीतरी त्यांना शिक्षणासाठी फायदा होईल काहीतरी. तर आम्ही त्या ठिकाणी दहावी बारावीच्या विद्यार्थ्या गरजू विद्यार्थ्यांना शंभर विद्यार्थ्यांना आम्ही किट वाटप केलं होतं. म्हणजे नाशिकरोड पोलीस स्टेशन असेल, उपनगर पोलीस स्टेशन असेल, राऊत मॅडम, बारी साहेब असतील.
आणि त्या कुठल्याही आमच्या मेन ऑफिसरपेक्षा जास्त काम करतात, त्यामुळे मला झोन टू आणि या ठिकाणी मला फार यायचंच काम पडत नाही. आणि त्यामुळे आतापर्यंत आपली भेट झाली नव्हती किंवा आपल्याबरोबर बोलायचा किंवा इंटरॅक्ट करायची वेळ आली नव्हती, कारण कुठल्याच याच्यामध्ये मला यायला लागेल अशा प्रकारचं काही ते होऊन देत नाही. तर सर्वप्रथम यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत ते आपण विशेष करून जे इतर डिपार्टमेंटचे मुद्दे आहेत ते सर्व आपण लिहून घ्या आणि त्याचं पत्र डी सी पीच्या सहीचं पत्र द्यायचं संबंधित विभागाच्या प्रमुखाला आणि जे मला पत्र त्याची कॉपी द्यायची, कॉर्पोरेशन कमिशनर असतील किंवा त्यांचे कलेक्टर जे जे पण हेड आहेत त्या विभागाचे त्यांना त्या सगळ्यांच्या कॉपीज द्यायच्या. आणि आता खूप कमी दिवस राहिलेले आहेत, तर हे फटाफट उद्याच्या उद्या आपण करून घ्या, कारण आतापर्यंत हे सगळे गोष्टी ज्या होत्या हे सॉर्ट व्हायला पाहिजे होत्या. तर कुठले रस्ते खराब आहेत किंवा कुठले लाईट जाण्याचे लाईट्स तर विशेष करून पत्र द्या की या वेळेला जे आपले टायमिंग्स आहेत त्याच्यामुळे कुठेही लाईट गेले नाही पाहिजे. इतर विभागांच्या पण ज्या काही सूचना आहेत त्या सर्व आपण एकत्र करा, यांच्याबरोबर आपला मागच्या वर्षीचे जे काही अनुभव आहे तो पण चेक करून हा सगळा पत्रव्यवहार आपण एक बारा वाजेपर्यंत उद्या उरकून घ्या. त्याच्यानंतर ते जे संबंधित अधिकारी आहेत, वॉर्ड ऑफिसर असतील किंवा तहसीलदार असतील किंवा पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, या सगळ्यांशी आपण बोलून पर्सनल फॉलोअप करायचं आहे. आणि आपण काय काय केलं ते मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, मग मी कलेक्टर कमिशनर या सगळ्यांशी बोलून घेईन आणि त्यांना तो मेसेज देईन, मग त्यांच्याकडून पण पाठपुरावा होईल. कारण हा खूप महत्त्वाचा उत्सव आहे, मोठा उत्सव आहे आणि खूप लोक मोठ्या प्रमाणात संख्येने या ठिकाणी येतात. त्यामुळे एखाद्या तुमच्या फील्डच्या ऑफिसरला सुद्धा जर काही फंड्स कमी पडत असतील किंवा काय करत असतील तर ते त्यांचे जे senior head of the department आहेत ते त्यांच्याकडून त्यांना मदत मिळाली तर पटापट काम होईल. जसं आपण बंदोबस्ताला सर्व शहराचं मॅनपॉवर आणि सर्व शहरातले अधिकारी या ठिकाणी तैनात करतो, तसेच इतर विभाग पण त्याप्रमाणे करू शकतो. तर ही सर्व प्रक्रिया आपण उद्यापर्यंत संपवून घ्या.
दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं खूप अभिनंदन, कारण मी आतापर्यंत म्हणजे फक्त मिरवणूक एवढंच बघितलेलं आहे. आपण इतके जे काय पॉझिटिव्ह आणि कन्स्ट्रक्टिव्ह कार्यक्रम घेतलेले आहेत आपण दोघांनी, तर हे आतापर्यंत मी कुठेही बघितलेलं नाही. आणि मी सर्व नाशिक रोडचे आपण जे सर्वजण आहात इथे सगळ्यांचं आपलं अभिनंदन करतो, कारण हे आपल्याला जर याच्यामध्ये इंटरेस्ट नसता तर हे झालं नसतं. हे दोघं अध्यक्ष मंडळी जे करतायत ते जे आपल्याला ज्याच्यामध्ये आपण वर्षानुवर्ष हे जे काही डेव्हलप झालेलं आहे तर ते आपल्या सगळ्यांमुळे आणि नाशिकच्या जे नागरिक आहेत त्यांच्यामुळे झालेलं आहे. तर खरंच आपलं खूप अभिनंदन. आणि हे सगळं बघितल्यावर माझा मला यांनी सांगितलं खूप मोठी म्हणजे चाळीस पन्नास हजार लाखभर लोक किंवा कधी कधी मोठे त्याच्यापेक्षा जास्त वगैरे जगू शकतात, पण आपलं एवढं कन्स्ट्रक्टिव्ह काम आहे. आणि बाकी पण जे दोन तीन मुद्दे आपण जे अचूक मांडले तर त्याच्यावरून खूप म्हणजे आता तीन महिने साधारण झालेत मला येऊन, पण आपला हा पॉझिटिव्ह अप्रोच आणि फोकस जो आहे ना तो फोकस बघून लक्षात येतं की कुठल्या प्रकारचं काय क्वालिटी जे आपल्या नागरिकांमध्ये आणि आपल्या सर्वांमध्ये जी काही एक जो आपण दर्जा मेंटेन केलेला आहे.
सात वर्षापासून मोठ्या आनंदात, उत्साहात आणि तितक्याच पारदर्शकतेत सर्व शिवभक्तांच्या उपस्थितीत साजरा होतो. आणि त्याचे कारणही तसेच आहेत की.
काय करतात, आपल्या संस्थेचा किंवा आपल्या मंडळाचा अध्यक्ष असतो त्यालाच वरती घेतात खाली, असं काही वागू नका, कारण जेणेकरून महिला भगिनी आले, खाली लहान मुलं असतात, महिला भगिनी असतात, त्यांच्या अंगावर पडतो, डोळ्यात जातो, नको त्या घटना होण्यास सूचना करते. आपल्या आपल्या घरचा कार्यक्रम समजून आपल्याला या कार्यक्रमात उपस्थित राहायचं, या जयंतीचा उत्सव साजरा करायचा आहे. कामाच्या बाबतीत काय सांगायचं, त्याच्याकडे गडगंज मुलं आहे, युवा आहे, पण ते मुलं अशी शिस्ती आणि आम्हाला इथं थांबायचं ते तिथंच थांबतील. तसंच बाकीच्यांनी सुद्धा तसंच करायला पाहिजे. आपल्याबरोबर असलेले दहा कार्यकर्ते आपण व्यवस्थित सांभाळून घ्या आणि आपल्या महिला भगिनींना.
धन्यवाद सामनाताई. अतिशय मौलिक सूचना आपण या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आपली देखील शांतता समिती निदर्शनास आली तर पोलीस प्रशासनाला आपण ते कळवले पाहिजे. धन्यवाद. यांना या ठिकाणी आपण कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारसाठी मी.
प्रतिनिधी Jitendra Narwade, K V R news चोवीस तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.